जय महाराष्ट्र. काही वेळापूर्वीच शिंदे सेनेचे आमदार निलेश राणे यांनी भाजपच्या पदाधिकाऱ्यांकडे, मालवणमधील पदाधिकाऱ्यांच्या घरामध्ये पैशाने भरलेल्या बॅगा या मीडियासमोर आणि निवडणूक आयोगासमोर दाखवल्या. आता इतक्या दिवस ज्या नगर परिषदेच्या निवडणुका या ज्या भागांमध्ये बिनविरोध झाल्या, त्या कशा पद्धतीने बिनविरोध झाल्या हे या बॅगांवरनं दिसतंय. आता या बॅगांमध्ये काही होणार नाही पुढे. म्हणजे मागच्या विधानसभेलाही तुम्हाला दिसतंय की विनोद तावडे देखील, भाजपचे मोठे नेते विनोद तावडे यांचा देखील एक असाच व्हिडिओ व्हायरल झाला वसई विरार मधला, पण पुढे काही त्या केसमध्ये घडलं नाही. आताही तेच होणार. पण सांगण्याचा मुद्दा हा की या बिनविरोध निवडणुका कशा होत आहेत ते बघा. पैशाचा सगळा काळा बाजार कसा चालू आहे तिन्ही पक्षांकडनं महायुतीतल्या, मग ते घड्याळ असू, ते चोरलेलं धनुष्यबाण असू किंवा ते कमळ असू, या तिघांनी कसा घोडेबाजार बांधून मांडून ठेवलाय ते बघा. म्हणजे आपल्या ज्या शाळा बंद होत आहेत, सहाशे शाळा त्यांनी आज जिल्हा परिषदेच्या बंद करण्याचा निर्णय घेतलेला आहे राज्य सरकारने. या सगळ्या गोष्टींचा पैसा नेमका कुठं आणि कसा वापरला जातो हे बघा. हे केवळ आपल्याला आमिष दाखवणार, पण आपल्या ज्या मूलभूत सेवा सुविधा आहेत त्या देखील हे हिरावून घेणार. त्यामुळे मतदान करताना विचारपूर्वक करा. काहीही झालं तरी कमळ,घड्याळ आणि धनुष्यबाण या तिन्ही चिन्हांना नकार द्या, तरच या देशाची लोकशाही आणि या देशातील सामान्य नागरिकाचा आवाज हा जिवंत राहील. जय महाराष्ट्र.